म्हाडा मतदारसंघात सर्वात जास्त योजना आल्या. संविधान बदलणाऱ्यांना मोदींनी त्यांच्या कृतीतून एक मोठा झटका दिलेला आहे. महायुती पहिल्यापेक्षाही अधिक ताकदीने महाराष्ट्रात निवडून येईल. पन्नास वर्षाच्या राजकारणात शरद पवारांनी मराठा समाजाला काहीच दिले नाही. देवेंद्र फडणवीसांचे नेरेटिव्ह सेट केले गेले. ही एक कुटील राजनीती आहे. आज समाजासमाजात भांडणं आहेत. शरद पवारांनी लोकसभेत जिंकण्यासाठी जातीयवाद निर्माण केला.
आमदार भाजपचा असेल तुमचा आमदार अॅट्रॉसिटी अॅट्रॉसिटी.
त्यांनी तुमच्यावर आरोप केले, दमदाटी केले तिथे काही लोकांना फोटो करून अजित पवारांसमोर तक्रारी करण्यात आल्या.
आता रामराजे निंबाळकरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. अतिशय मी प परवा मी त्याची व्हिडिओ प्रत दिलेली आहे. शहरामधले जेवढे मोक्काने जेवढे खून झालेले आहेत त्या सर्व खुनी रामराजेंच्या बरोबर फिरतात. दहशतवादी सगळे रामराजेंच्या बरोबर फिरतात. हप्ते घेणारे मोक्काचे गुन्हेगार हे रामराजेंच्या मांडीला मांडी लावून बसतात आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर दहशत. जरी चो फलटण शहरामध्ये दरोडा पडला तर दरोड्याची वाटणी घ्यायलाही माणसं क कमी पडत नाहीत. अशा पद्धतीच्या लोकांनी दहशतीच्या विषयावर बोलू नये.
ओके.
आणि मला फलटण तालुक्यामधनं सर्वाधिक मतदान मला मिळालेलं आहे. लोकही सुज्ञ आहेत, लोकांनी मतदान देऊन दाखवलेलं आहे की लोक कुणाच्या पाठीमागे आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विषयी कोण नॅरेटिव्ह सेट करते हे आपल्याला माहिती आहे. ही एक कुटील राजकीय. इंग्रजांनी इंग्रज गेले पण इंग्रजांचे जोडे या ठिकाणी काही लोक घालून फिरतात. विशेष करून त्यांचे जोडे आणि त्यांची सगळी कूटनीती शरद पवारांनी आपलीशी केली. तोडो फोडो जोडो. समाजा समाजामध्ये आज लोक भांडण. आज तुम्ही जर बीडला गेला तर वंजारी समाज मराठा समाजाशी बोलत नाही, मराठा समाजाची लोक वंजारी समाजाच्या दुकानात खरेदीला जात नाही, वंजारी समाजाची लोक मराठा समाजाच्या दुकानात खरेदी. एवढं जाती जातीमध्ये विष या लोकसभा जिंकण्याकरता पसरवलं आणि हे पसरवण्याचं पाप कोणी केलं असेल तर ते शरद पवार साहेबांनी केलं.
माळशिरस विधानसभा मतदारसंघात भाजपचं भवितव्य काय असणार?
माळशिरस विधान नवीन चेहरा नवीन चेहरा असणार का?
मी आज हा तो धोरणात्मक भाग आहे, मी त्याच्यावर काही बोलू शकत नाही. पण मी माढा मतदारसंघामध्ये तुम्हाला पुन्हा महायुतीच पुढं आलेली दिसेल आणि निश्चितपणे माझा मला जो काही लाखभर मताचा फटका बसला तो फटका विधानसभेला दुरुस्त झालेला दिसेल. लोकांना त्यांचा पश्चाताप झालेला आहे आणि जे कोणी या लाटेमध्ये निवडून आलेले लोक असतील त्यांना त्या त्याचा हे आपण सुरू केलेलं काम अंतिमपर्यंत पोहोचण्याचं न करता त्यांना त्याचं नॉलेज नाही, त्यांना सुरुवात कुठं झालेली आहे माहिती नाही, शेवट कुठं झालेला आहे माहिती नाही. निश्चितपणे त्यांनाही काम करण्याकरता माझ्या शुभेच्छा आहेत. माढ्यामध्ये जे नवीन खासदार निवडून आले त्यांनाही मला काम करण्याच्या शुभेच्छा आहेत. पण ते जे काम मी तळमळीने केलं, बिंबीच्या देठापासून केलं, राज्यामध्ये त्याची गवगवा झाला, ते काम सुरुवात मी केली आणि शेवट पण मीच करणार आहे.
भविष्यात आपल्याला काय राजकीय संधीचे संकेत केंद्रात काय वाट?
पुनर्वसन कुठं आहे?
आता पुनर्वसन व्हायला विस्थापित व्हावं लागतं आणि म निश्चितपणे मी विस्थापित नाही. राज्याच्या आणि दे केंद्र केंद्राच्या नेतृत्वाचा हात, प्रेमाचा हात माझ्या डोक्यावर आहे. आज सुद्धा जे काम मी सांगतोय ते करतोय. खासदार असताना जे कामं करू शकत होतो ते नसतानाही तेवढेच ताकदीने मी कामं करू शकतोय. त्यामुळं पुनर्वसनाचा विषय माझ्या बाबतीत येत नाही. आणि जरी उद्या राज्याच्या आणि किंवा केंद्राच्या नेतृत्वाने संधी द्यायचं ठरवलं तर ते जेव्हा आपण म्हणतो गहू तेव्हा पोळ्या, बघू.
फलटणचं रामराजे निंबाळकरांचं.